माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली.
आज या ठिकाणी आपण सध्या पुण्यामध्ये वारीचं कव्हरेज करायला आल्यानंतर खरं तर महाराष्ट्राच्या लोककला ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्यामधली आज एक लोककला म्हणजे ही वासुदेवाची लोककला खरं तर आज या आपल्या वासुदेवाशी संवाद साधताना शोधवार्ता युट्यूब चॅनलला मनापासून आनंद होतोय.
पुण्यामध्ये. वासुदेवाची कला आहे. आणि संवाद हो.
माऊली, आपलं नाव काय?
भगवान किशनराव गुरखेले.
आपल्या बोलण्यातनं मगाशी आलं, आपण रिटायर्ड कर्मचारी आहे.
रिटायर कर्मचारी. मी ST मध्ये मेकॅनिक होतो. रिटायर झालेलो आहे लॉकडाऊन मध्ये 20ला, पण मला धर्म आहे म्हणून मी सेवा करतो.
हे सगळ्यात मोठं कौतुक आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये सेवेला असणारा एक कर्मचारी केवळ आणि केवळ महाराष्ट्राची लोककला जपायची आहे.
मध्ये मेकॅनिक म्हणून मी रिटायर झालो. हो. कला म्हणून करायला.
ज्या जातीमध्ये जन्माला आपण आलो त्या जातीचं भूषण, त्या जातीचा अभिमान आपल्याला बाळगायचा आहे आणि ती लोककला इथून पुढे परंपरागत चालू ठेवायची आहे. महाराष्ट्राची संस्कृती जनामनात रुजवायची आहे. हा एकमेव उद्देश घेऊन ही माऊली सध्या पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे.
वाटेल बस बस.
आणि म्हणूनच मला यांच्याशी संवाद साधायला आणखी बरं असं वाटलं.
वाटलं, हा.
माऊली, आता आपण कोणत्या दिंडीसोबत आलात?
आम्ही 16 नंबर लोहगावकर, परभणी.
परभणी.
हा.
दिंडी क्रमांक 16.
16.
परभणी जिल्ह्यातली दिंडी आहे.
परभणी जिल्ह्यात दिंडी आहे.
आणि दिंडीसोबत असणारी तुमची एकूण संख्या किती आहे आता?
आमच्यापाशी आता 200 संख्या आहे.
200 संख्या बर.
हा, दोन ट्रक आहेत. पायी पायवारी आहे.
हा जो व्यवसाय आहे, हा आपला परंपरागत व्यवसाय आहे.
हो, परंपरागत व्यवसाय वडिलाचा याचा, पण मी सर्व्हिस असल्यामुळं इतके दिवस केला नाही, मात्र आता रिटायर झाल्यावर सुरू केले.
बर.
हो.
आता इथून पुढे देखील मुलगा वगैरे चालू ठेवणार?
नाही नाही करणार नाही. आता माझ्या घरात परंपरा बंद होईल.
बर.
कारण माझे दोन्ही मुलं सर्व्हिसला लागलेले आहेत म्हणून.
बर बर.
एक शिक्षक आहे, एक लाईनमन आहे, तरी माझी सेवा मी करतो.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. या माऊलीचे दोन्हीही मुलं सध्या सर्व्हिस
सर्व्हिस आहेत. हा. जिल्हा परिषदला आहेत.
उच्च शिक्षित झालेली आहेत.
हो.
एक मुलगा शिक्षक आहे, दुसरा देखील अशाच प्रकारचा नोकरदार आहे.
हो. हो.
तरी देखील ही माऊली केवळ आणि केवळ विठुरायाच्या सेवेकरिता सध्या पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे.
हो, सेवा सेवेसाठी करतो. हो.
या निमित्तानं मला महाराष्ट्राला हे सांगायचं आहे की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी.
नाही, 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 नाही,
हे आपल्या संत नामदेवरायांनी सांगितलेलं वचन, संत नामदेवरायांचा असणारा हा विचार आचरणात आणणारी ही माऊली आपल्या शोधवार्ता
आपल्याला अभिमान नाही माऊली, दोन्ही मुलं नोकरीला आहे, मी नोकरीहून रिटायर झालेला माणूस आहे, तरी भिक्षा मागतो. हा.
खरंय.
लपून काय ठेवायचं?
युट्यूब चॅनलशी आपण संवाद साधला याबद्दल आपले मनापासून आभार. आपल्या पुढील सर्व प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो.
म्हणून मी सांगाल, पुढे करतील का नाही सांगता येत नाही आपल्याला, पण मी करतो.
धन्यवाद.
आहे की नाही माऊली? हा.
Yes. धन्यवाद, धन्यवाद.
आता लोक म्हणतात रिटायर झाले, तर मला सांगा, आपल्या माऊलीचं नाव दिवसभर नाव किती येतो माऊलीचं?